नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. सासरा, अरे भाड्या, लग्न झालंय तरी बाहेर लफडे करतोय. म्हणजे लोन घ्यायचं एका बँकेतून आणि हप्ते फेडायचे दुसऱ्या बँकेचे. जावई, तुमच्या बँकेतून मला जास्त इंटरेस्ट भेटत नव्हता. सासरा, चार वर्षात आठ लोन काढली आहेस, त्याचं काय? जावई आता हप्ते फेडतोय. अरेंज मॅरेजच करा मित्रांनो, कारण अरेंज मॅरेजमध्ये घटस्फोट खूप कमी प्रमाणात होतात. कारण की जो आपल्या मर्जीने लग्नच करू शकला नाही तो घटस्फोट काय घेणार आहे. बायको मुलाला, पॅरेंट मीटिंगला शाळेत बाबाला घेऊन गेला होतास, काय बोलल्या मॅडम? मुलगा, पप्पा मॅडमला एकटक बघत होते आणि तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. तर मॅडम बोलली, माझ्यावर एवढं लक्ष नका देऊ, थोडंसं लक्ष तुमच्या मुलावर पण द्या, नाहीतर फेल होईल तो. अंजलीला एक करोडची लॉटरी लागते. कंपनी कंपनीवाले विचार करतात, अचानक सांगितलं तर ही आनंदाने मरून जाईल. कंपनीवाले एका म्हाताऱ्या बाबाकडे हे काम देतात. बाबा, विचार कर, तुला एक करोडची लॉटरी लागली तर काय करशील? अंजली, मी तुमच्यासोबत लग्न करेल आणि माझी अर्धी रक्कम पन्नास लाख तुम्हाला देईन. म्हातारा जागेवरच मेला. देवाने खूप प्रेमाने आई बनवली. मग सैतानाने विचार केला की मी पण असं काहीतरी बनवतो, मग माझी पण चर्चा होईल. मग त्याने सासूबाई बनवली. सून, माझं लग्न जमवताना बोलले होते मुलगा सावळा आहे, पण तो तर फॅन्ड्रीमधल्या जब्यासारखा दिसतोय. सासू रागात, असू दे काळा, पण माझ्या लेकाला सरकारी नोकरी आहे. माहेरी होतीस तेव्हा तीस किलोची होतीस, आता सत्तर किलोची म्हैस झालीस ना. सासरच्या लोकांच्या नजरेत घरातली सून म्हणजे पाकिस्तान. घरात काय पण होऊ द्या, बोलणी आणि टोमणी ही सुनेलाच खावी लागतात. घरात पूर्ण महाभारत घडवून आणल्यानंतर स्वतः खूप भोळी भाबडी बाई असल्याचा आव आणायचा आणि स्वतःचेच कांड माहीत नसल्यासारखं वागणारी बाई म्हणजे सासूबाई.
पॅसेंजर, पनवेलला जायचंय, किती वेळ लागेल? ड्रायव्हर, सांगता येत नाही, पण वेळ लागेल. मंडळी, जर तुम्हालाही खूप पुस्तकं वाचण्याची आवड असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही पुस्तकाच्या लिंक दिल्या आहेत, तेथून तुम्ही ते परचेस करू शकता. नवरा, तू सेम एका फिल्ममधल्या हिरोईनसारखी दिसत आहे. बायको लाजते, कोणत्या हिरोईनसारखी? नवरा, बर्फीमधली प्रियंका चोप्रा. बायको चिडते आणि रागात बोलते, तुम्ही पण एका फिल्ममधल्या हिरोसारखे दिसता. नवरा खुश होऊन, कोणत्या हिरोसारखा? बायको, फँड्रीमधला जब्या. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप सारं शेअर करा, जेणेकरून सर्वांना हसण्याचा आनंद घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. धन्यवाद.